डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने संविधानामध्ये परिशिष्ट जाती असा जे काही उल्लेख केला, जवळपास 92 कास्ट आहे, त्याच्यामध्ये 92 जातीचा उल्लेख आहे. त्याच्यामध्ये माला बेडा बुडगा जंगमाची सुद्धा उल्लेख आहे. म्हणून ह्या माला बेडा बुडगा जंगम सर्टिफिकेट विथ व्हॅलिडिटी म्हणजे जे काही लागणार आहे ते सर्व माझ्याकडं आहे. धर्मसत्यातून राजसत्यात येणं दोन्ही काही वेगळं क्षेत्र नाही माझा विचारानं. कारण काय, धर्मसत्यातून होणारं काम काय आहे हे धर्माचे बरोबर समाज देखील काम होणार आहे. आणि आज सर्वांना एक जाहीर सांगतो की मी माझ्या मठामध्ये जातीचं काही बंधन नाही. आज माझ्या मठामध्ये सर्व जातीचे लोक, एवन मातंग बौद्ध समाजाचे सुद्धा मठामध्ये येतात, आपल्यासोबत बसतात, आपल्या कार्यक्रमामध्ये पंगतमध्ये प्रसाद घेतात, जेणेकरून माझ्या मठामध्ये जातीचं काही बंधन नाही. म्हणून धर्म अप्रत्यक्ष काम कोणाचे करतो, समाजाचे काम करतो. समाजाचे काम करत असताना खऱ्या अर्थानं राजकारण म्हणजे अप्रत्यक्ष तो समाजकारणाचा आहे. म्हणून ह्याच्यामध्ये धर्म आणि राजकारणाचं आपण सांगड घातलो तर खऱ्या अर्थानं कामाला गती भेटतो.
महाराज, आपणास देगलूर बिलोली विधानसभा ही का लढवायची आहे?
जय श्रीराम. उपस्थित बिलोली तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना स्वागत करतो. आज गेल्या अनेक दिवसापासून चाललेल्या चर्चेला एक मूर्त स्वरूप म्हणून देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आमदारकी लढवण्याकरिता मी इच्छुक आहे. BJPकडून एक दावेदार म्हणून मी आज निवडणूक लढण्यासाठी तयार आहे. त्या अनुषंगानं सर्व पत्रकार बांधवांशी संवाद साधावा, त्या संबंधानं सगळं मंडळी आज इथं आलात तर खऱ्या अर्थानं तुमच्यासमोर अनेक प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारण्याच्या अगोदरच तुमच्या सगळ्यांच्या बरोबर मी 4-5 मिनटं काही माझा विचार तुमच्यासमोर ठेवणार आहे. पत्रकार म्हणून तुम्हाला सध्याची संपूर्ण जगाचं परिस्थिती माहिती आहे. त्यातल्यात आपला हा महाराष्ट्राचा विचार केलं तर आम्ही सगळेजण एक वेगळ्या विचारधारेच्या ह्याच्यामध्ये वाहत चाललेलो होतो. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकाराचा हिंदुत्व विचाराचा जे काही धडाकेबाज निर्णय आहे ते सर्व गोष्टी पाहता येणाऱ्या काळामध्ये हिंदुत्व विचाराला चांगला काळ म्हणायला काय हरकत नाही. कारण महायुती सरकारने गोमातेला राज्यमातेची दर्जा दिलेली आहे. प्रत्येक गायसाठी दिवसातलं 50 रुपये ह्याप्रमाणे एका गायची चाऱ्याची व्यवस्था करून दिलेली आहे. तेवढंच नव्हे तर अशी अनेक आज सांगण्यासारखं खूप आहेत. लाडक्या बहिणीसारखं योजना असेल, अशी भरपूर काही योजना महायुती सरकारने सुरुवात केल्यामुळं सध्या महाराष्ट्रभरामध्ये महायुती सरकारला चांगले काळ आहे. परंतु ह्या देगलूर बिलोलीमध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी म्हणजे 2019ला माझं नावाची चर्चा झालेलंच आहेत. अनेक पत्रकारांना माहिती आहेत. त्यावेळामध्ये सुद्धा माझं नावाची चर्चा या विधानसभामध्ये झालं. त्यावेळामध्ये काही गोष्टीसाठी आपल्याला पुढं येता आले नाही. दुर्दैवानं वैकुंठवासी रावसाहेब अंतापूरकर त्यांची मृत्यू झाल्यानंतर मध्यंतरी इलेक्शन लागलं. त्यावेळामध्ये सुद्धा खूप नाव चर्चेला आलं. त्यावेळामध्ये भाजपाचे अध्यक्ष म्हणून चंद्रकांत दादा पाटील अध्यक्ष असताना त्यांनी खूप काही ह्या भागातले विचार केले आणि मठामध्ये आले. मठामध्ये येऊन अनेक विषय माझ्यासमोर मांडले. मग त्यावेळामध्येच तर मी दादांना तेच गोष्ट सांगितलं होतं की माझं तयारी आहे, पक्षाने संधी दिलं तर माझं काही अडचणी नाही. परंतु त्यावेळातलं परिस्थिती पाहता अनेक लोकांना काही आपलं हितचिंतक आहेत, एक महाराज म्हणून पाहत असताना अनेक सर्व समाजातलं, फक्त लिंगायत समाजच नव्हे तर सर्व समाजातलं काही मंडळींनी माझ्याशी भेटले. मध्यंतर इलेक्शनमध्ये आपण यायला नको असं सांगितल्यानंतर पक्षानं सांगितलो, कारण ते जे काही दुःखद घटना असल्यामुळं त्यावेळामध्ये पडायला योग्य वाटत नाही, म्हणून त्यावेळामध्ये मी माघारी घेतलो. परंतु सध्या जे काही 2024 सुरुवात झाले या वेळामध्ये मात्र एक प्रमुख दावेदारी म्हणून मी भाजपाकडून माझं मागणी ठेवलेलं आहेत. या अनुषंगानं महायुतीमधला अनेक लोकांना माझं माझं परिणाम गाठीभेटी करत आलेले आहेत. परंतु आज मात्र देगलूर बिलोलीमध्ये इलेक्शन लढवत असताना अनेक लोकांचे प्रश्न आहे की महाराजांनी इलेक्शन लढवावं का आणि का म्हणून लढवतात. परंतु आज आपल्यासमोर अनेक उदाहरणं आहेत. या भारत देशामध्ये लोकशाही असल्यामुळं अनेक संत महात्मे इलेक्शन लढवले आहेत. त्याच्यामधलं साक्षी महाराज असेल, उमा भारती असेल आणि राजस्थानचे योगी बालकनाथ असेल किंवा आपली सर्वांचे परिचित योगी जे असेल, या सगळ्यांचे विचार आम्ही पाहिलं तर संतांनी लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये गेल्यानंतर त्यांचे काम तुम्ही सगळंजण पाहिलात. कारण संत म्हटले तर त्यांचे मूळ पिंडच सेवेचा असतो, म्हणून सेवेसाठी हा क्षेत्र निवडलं तर खऱ्या अर्थानं जे काही शासनाचं अनेक जे काही योजना आहे तो खऱ्या अर्थानं गोरगरिबापर्यंत पोचवता येतो. तेवढ्याच नव्हे, संत म्हटलं तर आमची कामच सेवेचं आहे.
आम्ही धर्माची सेवा करणारे मंडळी आहोत. अंगावर भगवा वस्त्र टाकल्यानंतर घर दार मायबाप सगळ्यांना सोडून समाजासाठी आज आम्ही उभा टाकलेले आहे. एका गादीवर बसल्यानंतर एका जातीवर न थांबता सर्वांगीण विकास व्हावा, प्रत्येक जाती मतातल्या लोकांना आपल्याशी करण्याकरिता समाजसेवेचे बरोबर या राजकीयमध्ये सुद्धा आपण उतरला तर खऱ्या अर्थानं या धर्माचे बरोबर आज तर आपल्या सेवा चालूच आहे, परंतु ह्या समाजातून राजकारणाचे जे काही फायदे आज अनेक लोक घेत आहात, समाजसेवा करत करत राजकारणात येतात, परंतु आमचं तसं नाही. आयुष्यभर समाजसेवा आहे, हे कधी खंड पडणारच नाही. आज राजकारण 5 वर्षाचे आहे, सर्व जनतेने सहकार्य केले, इथले सर्वांनी सर्व समाज हिंदू समाजाने सहकार्य केलं तर नक्की मी ह्या भागामध्ये निवडून येईल. त्यावेळामध्ये भरपूर काय या हिंदू समाजच नव्हे तर सर्वांना ह्या देगलूर बिलोलीसाठी भरपूर काय काम करता येईल. त्या अनुषंगानं आज मी इलेक्शनमध्ये उतरण्याचे प्रयत्न करू लागलो. त्या अनुषंगानं अनेक गाठीभेटीसुद्धा पूर्ण झालेली आहे आणि ह्या भागातलं देगलूर बिलोली ह्याच्यामधलं भरपूर काम आहे. बिलोली आपण म्हटलं तर एका काळात मूळ जुना तालुका म्हणजे आपलं बिलोली आहे, परंतु आज बिलोलीची व्यवस्था आपण पाहिलं तर फार अवघड आहे. मी मागे एका दुकानचे उद्घाटनाला आलो होतो, फोटोग्राफीचं दुकान आपण उद्घाटन करत होतो. त्यावेळेमध्ये आपले शहरातलं सर्व प्रतिष्ठित मंडळी होते, त्याच्यामध्ये सर्व पक्षीय मंडळी होते. त्यावेळेमध्ये मी जाहीरपणे सांगितलं होतं, चंदनकर सर होते त्यावेळेमध्ये, मी जाहीरपणे विचारलं होतं तर आपला हा बिलोली का पुढे जायना झालेत, बिलोलीमध्ये अनेक नवीन नवीन उद्योग का येत नाही, नवीन नवीन दुकान का उभा राहत नाही. त्यावेळेमध्ये कोणाकडे उत्तर नव्हतं, कारण आपला हा जुना असलेल्या बिलोलीला पुढे जायचं असेल तर खऱ्या अर्थानं ह्या बिलोली एक चांगला वैभव, जे काही पुरातन काळातलं वैभव परत पुनर्वैभव आणायचं असेल तर इथले नेते मंडळी खूप काही ह्या शहरासाठी करावा लागतो. म्हणून इथं सर्वांचे समोर मी ते प्रश्न विचारले तर कोणासमोर उत्तर नव्हतं, परंतु ह्या सर्व गोष्टी विचार करत सातत्यानं ह्या बिलोली देगलूर भागामध्ये मूळतः वीरशैव लिंगायत समाजाचं तर आहेतच आहे, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन हिंदुत्व विचाराचे काम करणारं महाराज असल्यामुळं सर्व जाती सर्व मतातले लोक आपल्याशी जोडलेले आहे. आज मीच नव्हे तर अनेक संतांसोबतही सुद्धा तेवढंच प्रेमानं वागणारा इथले समाज आहे. म्हणून ह्या हिंदुत्वादी समाजाला कुठेतरी न्याय देता येतो. हिंदुत्व समाजातलेही सुद्धा अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावर कुठला तर प्रश्नावर तोडगा काढता येतो, असे अनेक विचार मनामध्ये घेऊन मी ह्या देगलूर बिलोली विधानसभा लढण्याची प्रयत्न आहे, माझी इच्छा आहे, माझा विचार मी ह्या महायुती सरकारसमोर ठेवलेला आहे.
वीरशैव समाजाचं मताधिक्य या विधानसभेमध्ये आहे, पण 2009 पासून हा विधानसभा क्षेत्र जे आहे अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कास्ट व्हॅल्यू लागते. तर आपल्याकडं कोणती कास्ट व्हॅलिड आहे महाराज निवडणूक लढवण्यासाठी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने संविधानामध्ये परिशिष्ट जाती असा जे काही उल्लेख केला, जवळपास 92 कास्ट आहे, त्याच्यामध्ये 92 जातीचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये माला बेडा बुडगा जंगमाची सुद्धा उल्लेख आहे. म्हणून ह्या माला बेडा बुडगा जंगम सर्टिफिकेट विथ व्हॅलिडिटी म्हणजे जे काही लागणार आहे ते सर्व माझ्याकडं आहे.
कोण म्हणले काय म्हणले?
धर्मसत्यातून राजसत्यात येणं दोन्ही काही वेगळं क्षेत्र नाही माझा विचारानं. कारण काय, धर्मसत्यातून होणारं काम काय आहे हे धर्माचे बरोबर समाज देखील काम होणार आहे. आणि आज सर्वांना एक जाहीर सांगतो की मी माझ्या मठामध्ये जातीचं काही बंधन नाही. आज माझ्या मठामध्ये सर्व जातीचे लोक, एवन मातंग बौद्ध समाजाचे सुद्धा मठामध्ये येतात, आपल्यासोबत बसतात, आपल्या कार्यक्रमामध्ये पंगतमध्ये प्रसाद घेतात, जेणेकरून माझ्या मठामध्ये जातीचं काही बंधन नाही. म्हणून धर्म अप्रत्यक्ष काम कोणाचे करतो? समाजाचे काम करतो. समाजाचे काम करत असताना खऱ्या अर्थानं राजकारण म्हणजे अप्रत्यक्ष तो समाजकारणच आहे. म्हणून ह्याच्यामध्ये धर्म आणि राजकारणाचं आपण सांगड घातलो तर खऱ्या अर्थानं कामाला गती भेटतो. कारण काय, आज मी प्रत्येक खेडेगावापर्यंत पोहोचू शकतो आणि माझ्याकडे येणारा खूप गोरगरीब, त्याला जातीचं बंधन, तो माझ्यापर्यंत येऊ शकतो आणि माझ्याकडे बघण्याची दृष्टी वेगळा असतो. मग तो माणूस माझ्यापर्यंत आला, खरंच मला कुठं तर वाटलं ह्याचं काय तर अडचण आहे बाबा, तर एक महाराज म्हणून ते काही सुटणं शक्य नाही. मग एखादा ह्या सत्यावरून आम्हाला म्हटलं तर लवकर होऊ शकतं, तेच एकमेव कारण आहे. आणि धर्मा सत्यातून राजकारणात आल्यानंतर धर्मकारणातलं कुठल्याही गोष्टी काही अडचणी येणार नाही. कारण आजही सुद्धा तुम्ही पाहत असेल तर नवरात्री चालू आहे, आता सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही गोरखपूरला गेलात तर योगी आदित्यनाथजी आजही 9 दिवस त्यांचे उपवास असतो, आजही 9 दिवस त्यांचे अनुष्ठान असतो, आजही 9 दिवस त्यांनी कुमारिका पूजन करतात. म्हणजे राजकारणात आलं म्हणजे धर्माचं कुठलंही बंधन त्यांना राहणार नाही. कारण आजही मी सुद्धा आज अनेक आम्ही रात्रंदिवस फिरू लागलो, अनेक ठिकाणी मी फिरू लागलो, पण आपलं काही आम्ही सोडलेलं नाही. आपलं पूजापाठ चालूच आहेत, प्रबोधन चालूच आहेत. आजच जगद्गुरूंचे कार्यक्रम मी तिथं जाऊन आलो, म्हणजे इथं आलो ह्याचा अर्थ ते काही सोडण्यासारखं नाही, उलट त्याच्यामध्ये थोडाफार भर पडतो. म्हणजे खऱ्या अर्थानं महाराज म्हणून आता त्यांनी म्हटले सगळंजण पाय पडले, ह्याच्या अर्थ त्यांना वाटतं की आपुलकी वाढतो. अशी एखादा थोडासा सत्यात आलो तर खऱ्या अर्थानं खूप काही काम करता येतं.